सातारा शहरात राहत असलेल्या एका अल्पवयीन मुलीनं नोंदवलं इथे युवकाच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवल्याची घटना मनाला सुन्न करणारी आणि समाज म्हणून हिंदूंनी आता तरी डोळे उघडावे हे सांगणारी आहे. आत्महत्येचं कारण होता जिहादी सलीम मोहम्मद खान. बाललैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात जामिनावर मोहम्मद खान बाहेर होता. आधी मैत्री करून याने त्या मुलीवर बलात्कार केला. तिने जेव्हा तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी आरोपी सलीमला अटक करून तुरुंगात टाकलं. परंतु जामिनावर सुटून आल्यानंतर त्याने मुलीला फोन करून धमकावणं सुरू केलं. तुला आणि तुझ्या आईला जिवंत सोडणार नाही अशा धमक्या तो देऊ लागला. याच त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली. यापूर्वीही तो दूरध्वनीवरून वारंवार त्रास देत असल्याच्या तक्रारी आहेत. दुसरीकडे लातूरमध्येही अत्यंत धक्कादायक घटना घडली. 70 वर्षीय महिलेवर विकृत जिहादी मानसिकतेच्या मनसूर सादिक मोगाडे यांनी अत्याचार करून त्यांचा खून केला. एवढंच नाही तर त्यांच्या मृतदेहावर देखील तो पुढील 2 दिवस अत्याचार करत होता. गावी गेलेली मनसूरची आई परतली तेव्हा हा सगळा प्रकार समोर आला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. काही दिवसांपूर्वीच अशीच घटना छत्रपती संभाजीनगरला घडली. रक्षाबंधनाच्या सुट्टीत घरी आलेल्या पूजा पवार देखील जिहादी कासिम पठाणच्या अत्याचाराची शिकार झाली आणि त्यानंतर तिच्या घरच्यांना धमकावण्यात येत होतं. प्रेम संबंध ठेवले नाही तर घरच्यांना संपवून टाकेल अशा धमक्या आरोपी मुलीला देत होता. जवळपास 8 महिने हा प्रकार चालला आणि त्याच्या तणावातून पूजानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. या अशा घटना सातत्याने घडत आहेत, कारण या लव्ह जिहादांना पाठबळ देणारे पक्ष काँग्रेसचे 4-2 खासदार काय निवडून आले यांची हिंमत वाढली. हिंदू आया बहिणींना टार्गेट करण्याचं काम सुरू आहे. काही ठराविक संघटना याबाबत आवाज उठवताना दिसताय, मात्र जनतेनं आता शांत राहून चालणार नाही. त्यामुळे हिंदूंनो वेळीच सावध व्हा. ही वावळी वेळीच रोखली तरच हिंदू समाज सुरक्षित राहील. तुम्हाला या सगळ्या मुद्द्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.